नमस्कार मित्रांनो, Marathi Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्याही मोबाईलमध्ये mera ration application working करत नसेल किंवा या ॲप्लिकेशनला एरर येत असतील किंवा हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्व परमिशन अलाव करूनही तुम्हाला नीड इंटरनेट परमिशन अशा पद्धतीचा एरर तुम्हाला परत परत येत असेल तर या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर mera ration ॲप्लिकेशनमधून तुम्हाला तुमच्या ration कार्डचा बारा अंकी नंबर काढायचा असेल किंवा तुम्हाला तुमची ration कार्डची डिटेल बघायची असेल किंवा तुम्हाला दुसरी कामं करायची असतील आणि ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला निडेड इंटरनेट परमिशन अशा पद्धतीचा एरर या ॲप्लिकेशनला येत असेल आणि ग्रँट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं सेटिंगमध्ये तुम्ही बघू शकता की ॲप्लिकेशनला सर्व परमिशन दिल्यानंतरही अशा पद्धतीचा एरर तुम्हाला दिसत असेल. ॲप परमिशनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की आपण सर्व परमिशन अलाव केलेले तरीही या ॲप्लिकेशनला अशा पद्धतीचा एरर येतोय. त्यानंतर अदर परमिशनवरती क्लिक केल्यानंतर अदर परमिशनही इथं सर्व आपण अलाव केलेले आहेत, तरीही या ॲप्लिकेशनला अशा पद्धतीचा एरर येतोय. तर इथं सेटिंगमध्ये तुम्ही बघू शकता की आपण सर्व परमिशन अलाव केलेले आहेत, तरीही या ॲप्लिकेशनला परत परत अशा पद्धतीचा एरर येतोय. तर या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन करण्यासाठी आधी तुम्हाला हे mera ration application uninstall करून द्यायचं आहे. अनइन्स्टॉल केल्यानंतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये mera ration ॲप्लिकेशनची लिंक दिली, तर तिथून तुम्हाला ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरही मी त्या ॲप्लिकेशनची लिंक दिली, तर तिथून तुम्हाला ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन होणार आहे. जर तुम्हाला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करायची आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायचा आहे.